राहुल गांधींच्या न्याययात्रेचा नवा रोडमॅप ठरलाय. या रोडमॅपमधनं उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रावरती राहुल गांधी यांचं आणि काँग्रेसचं विशेष लक्ष असणार हे स्पष्ट होत आहे. बघूयात.
लोकसभेसाठी राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा. भारत न्याय यात्रेमध्ये आता उत्तर प्रदेशचा सुद्धा समावेश. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशवर विशेष लक्ष. याआधी दक्षिण ते उत्तर निघालेल्या राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला तुफान प्रतिसाद मिळाला आणि या यात्रेमुळे काँग्रेसला दक्षिणेतला विजय सुद्धा खेचता आला. कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांमध्ये काँग्रेसला निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळालं. आता त्याच यात्रेचा पार्ट 2 म्हणून आगामी लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर राहुल गांधी एक नवी यात्रा काढण्यासाठी सज्ज झाले आहेत. ही आहे भारत जोडो न्याय यात्रा. यावेळची ही न्याय यात्रा भारताच्या पूर्वेकडून पश्चिमेपर्यंतचा प्रवास करणार आहे आणि मुंबईमध्ये येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या यात्रेमध्ये आता उत्तर प्रदेशचा सुद्धा समावेश झालाय. त्यामुळे एकीकडे लोकसभेचा धुरळा उडत असताना उत्तर प्रदेशमध्ये यात्रेच्या वेळी काँग्रेसचा करिश्मा नेमका कसा असेल याकडे लक्ष आहे. इम्फाळ, जोरहाट, इटानगर, गुवाहाटी, कूचबिहार, मुर्शिदाबाद, रांची, जमशेदपूर, अंबिकापूर, वाराणसी, प्रयागराज, अमेठी, रायबरेली, लखनौ, बरेली, अलीगड, आग्रा, ग्वालियर, उज्जैन, नाशिक, ठाणे आणि मुंबई या मार्गानं ही भारत जोडो न्याय यात्रा जाणार आहे. त्यामुळे यात्रेच्या माध्यमातून 15 राज्य जोडण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी करताना ही यात्रा सुमारे 100 लोकसभा आणि 337 विधानसभा क्षेत्रामधून प्रवास करेल. आधीच्या भारत जोडो यात्रेच्या वेळी काँग्रेसनं वेगवेगळ्या पद्धतीनं भाजपवर घणाघात केला. नफरत छोडो भारत जोडो यासारखी टॅगलाईन असेल किंवा मग डरो मत यासारखे झळकवणारे बोर्ड्स असतील. नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोल रहा हूं असं म्हणत राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा ही सर्वसामान्यांसोबत जोडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पुन्हा एकदा नव्या यात्रेसह राहुल गांधी हे लोकसभेचं रणशिंग फुंकण्यासाठी तयार झाले आहेत. या भारत जोडो यात्रेचा रोड मॅप बघूया. काँग्रेसच्या बैठकीमध्ये राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा रोड मॅप ठरलाय. 14 जानेवारीपासून ही यात्रा मणिपूरमधून सुरू होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये येणार आहे. राहुल गांधींची ही यात्रा 6713 किलोमीटरचं अंतर पार करेल. भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सर्व प्रमुख राज्यांचा समावेश आहे. ही यात्रा 15 राज्यांमधून जाईल. 15 राज्य आणि 110 जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये लोकसभेच्या 100 आणि विधानसभेच्या 337 जागांचा समावेश असेल. 14 जानेवारी रोजी होणाऱ्या या यात्रेच्या उद्घाटनाला काँग्रेसचे मोठे नेते इम्फाळमध्ये उपस्थित असतील.
या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी इंडिया आघाडीतील सर्व प्रमुख राजकीय पक्षांना निमंत्रण दिलं गेलंय. ही यात्रा इम्फाळमधून सुरू होऊन महाराष्ट्रामध्ये संपेल.
विधानसभा कंस्टिट्यूएंसी, 67 दिन, 110 जिले, अरुणाचल प्रदेश भी शामिल. भारत जोड़ो न्याय यात्रा.
ज्या धगधगत्या मणिपूरमध्ये जाऊन राहुल गांधींनी लोकांशी संवाद साधला होता, त्याच मणिपूरमधून या यात्रेला सुरुवात होती आहे आणि मणिपूरमधल्या 4 जिल्ह्यांमध्ये ही यात्रा असेल. उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक असा 1074 किलोमीटरचा प्रवास ही यात्रा करेल, ज्यामध्ये 20 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर महाराष्ट्रामधल्या 6 जिल्ह्यांमधून ही यात्रा जाणार असून 480 किलोमीटरचा प्रवास करेल. त्यासोबतच लोकसभेची तयारी करत असतानाच काँग्रेससह भाजप विरोधी पक्षांनी इंडिया आघाडीची मोड बांधली आहे. त्यामुळे या यात्रेच्या माध्यमातून इंडिया आघाडीमधल्या बड्या नेत्यांना सुद्धा सामावून घेतलं जाणार आहे.
Definitely, Bharat Jodo Nyay Yatra is starting on 14th onwards. It is going to be one of the biggest historic yatra like Bharat Jodo Yatra. We are already discussed the entire nitty-gritty of the yatra. Certainly, our entire party leaders and workers are enthusiastic about the yatra.
लोकसभेत सर्वाधिक जागा असणारी 4 राज्य म्हणजे 80 जागा असणारं उत्तर प्रदेश, 48 जागा असणारं महाराष्ट्र, 42 जागा असणारं पश्चिम बंगाल आणि 40 जागा असणारं बिहार या चारही राज्यांमधून यंदाची राहुल गांधींची यात्रा जाईल. लोकसभेमध्ये जिंकण्याचा मार्ग हा उत्तर प्रदेशमधून जातो असं म्हणतात आणि त्याच मार्गावरून जाण्याचा निर्णय राहुल गांधींनी घेतल्यामुळे यावेळच्या यात्रेमध्ये राहुल गांधींचा करिश्मा चालणार का? लोकसभेमध्ये इंडिया आघाडीला विजय मिळवून देण्यासाठी ही यात्रा बळ पुरवणार का आणि उत्तर भारतामधल्या या राज्यांमध्ये काँग्रेस आपली हवा तयार करणार का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. यामिनी दळवी, pudhari news, Mumbai.